स्वामी समर्थांचा लाडका भक्त एक अलौकिक कथा. अक्कलकोट नगरी त्या काळी केवळ एक लहानसे गाव होते, पण स्वामी समर्थांच्या चरणस्पर्शाने ती पुण्यभूमी झाली होती. दुपारी कडक उन्हात, संध्याकाळी वाऱ्याच्या झुळकीत आणि रात्री शांततेत स्वामी समर्थांचे अस्तित्व सर्वत्र जाणवत असे. त्यांच्या दृष्टिक्षेपाने पाप नष्ट होत, शब्दांनी संसार सुटत आणि मौनाने आत्मज्ञान प्रकट होत असे. या अक्कलकोटमध्येच राहायचा एक साधासुधा माणूस, नामदेव. नामदेव काही मोठा पंडित नव्हता, ना श्रीमंत व्यापारी. तो होता एक साधा विणकर. दिवसभर हातमागावर कापड विणणे, संध्याकाळी स्वामींच्या मठात जाऊन बसणे आणि रात्री नामस्मरण करत झोपणे, एवढेच त्याचे जीवन. पण या साधेपणातच स्वामी समर्थांना भावलेली एक विलक्षण भक्ती होती. नामदेवाची निरपेक्ष भक्ती. नामदेव रोज पहाटे उठून अंघोळ करत असे. अंघोळ झाल्यावर तो घरातल्या छोट्याशा देवघरात दिवा लावायचा आणि म्हणायचा, स्वामी, आजचा दिवस तुझ्या चरणी अर्पण. तो कधी स्वामींकडे काही मागत नसे. ना धन, ना पुत्र, ना यश. त्याची एकच प्रार्थना असे, स्वामी, माझं मन तुझ्या चरणी ठेव. स्वामी समर्थ अनेकदा भक्तांची परीक्षा घेत. कोणी भक्त आले की त्याला शिव्या देणे, कोणी आले की हाकलून लावणे, तर कोणी आले की मौन बाळगणे, हे सर्व स्वामींच्या लीलांचा भाग होता. पण नामदेव, स्वामी त्याला शिवी देत तरी तो हस्त नमस्कार करी. त्याला हाकलून दिलं तरी तो दाराबाहेर बसून नामस्मरण करी. स्वामी काहीच न बोलता नुसते बघत राहिले तरी नामदेव डोळे मिटून आनंदात बसे. स्वामींची पहिली लीला. एकदा दुपारची वेळ होती. स्वामी समर्थ भुकेले होते. मठात अनेक भक्त होते, पण कुणीच पुढे येईना. स्वामींनी मोठ्याने हाक मारली, अरे, आज मला काही खायला देणार आहे का की नाही? सगळेजण एकमेकांकडे पाहू लागले. कुणी म्हणे, माझ्याकडे नाही, कुणी म्हणे, आज उपवास आहे. तेवढ्यात नामदेव पुढे आला. त्याने हात जोडले आणि म्हणाला, स्वामी, माझ्या घरी कोरडी भाकरी आणि थोडी भाजी आहे, चालेल का? स्वामींनी डोळे मोठे केले. कोरडी भाकरी? मला राजा आहेस का तू? नामदेव हसला. स्वामी, भाकरी कोरडी असली तरी भक्ती ओलसर आहे. स्वामी मोठ्याने हसले. ते नामदेवच्या घरी गेले. ती साधी भाकरी, ती साधी भाजी, पण स्वामी इतक्या आनंदाने जेवले की जणू पंचपक्वान्न असावं. जेवण झाल्यावर स्वामी म्हणाल.